सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 5वी द्वितीय घटक चाचणी आता होऊ घातलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला सरावासाठी परिसर अभ्यास भाग 1 आणि 2 ची प्रश्नपत्रिका आपण देत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. वेळ आहे 1 तास आणि एकूण गुण आहे 20. अध्ययन निष्पत्ती आहे, भारांशनुसार हे प्रश्न तयार करण्यात आलेले आहे. आपण बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला, प्रश्न पहिला अ आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. 3 मार्कासाठी आहे. परिसर अभ्यास भाग 1 12 गुणांचा आहे आणि 12 गुणांमध्ये पहिला प्रश्न हा आहे, घराजवळच्या मित्राकडे अभ्यासाला जाण्यासाठी कोणता पर्याय निवडाल? तर पायी जाणे, सायकलनं जाणे, सार्वजनिक वाहनाने जाणे. अर्थात घराजवळच्या मित्रासाठी कडे जाण्यासाठी आपण पायी जाणे हा पर्याय निवडणं सगळ्यात संयुक्त आहे. त्यानंतर दुष्काळी डॅश डॅश आपत्ती आहे, मानवनिर्मित, नैसर्गिक की सामाजिक? तर दुष्काळी नैसर्गिक आपत्ती आहे मित्रांनो. त्यानंतर डॅश डॅश हा वस्त्रनिर्मितीतील प्रमुख कच्चा माल होय, रंग, पाणी आणि कापूस. तर कच्चा माल काय? कापूस. कापूस असल्याशिवाय वस्त्रनिर्मितीला पुढे काहीच करता येत नाही. त्यानंतर नावे लिहा, 2 गुणांसाठी आहे. द्रकश्राव्य माध्यम साधनाचे नाव आणि पैठणी, बनारसी सिल्क, पितांबरी, कांजीवरम या वस्त्राचे प्रकार होय. कोणत्या वस्त्राचे प्रकार आहे हे? तर <clears throat> बघूया आपण उत्तर. पहिला आहे द्रकश्राव्य माध्यमाचे नाव दूरदर्शन. मोबाईल देखील द्रकश्राव्य माध्यम आहे मित्रांनो. आपल्याला एकच नाव लिहायचं पण इथं 2 लिहिलं आपण. आणि पैठणी, बनारसी सिल्क, पितांबरी, कांजीवरम हे कोणत्या वस्त्राचे प्रकार आहे? तर हे साड्यांचे प्रकार आहे मित्रांनो. कशाचे प्रकार आहे हे? साड्यांचे. पुढे जाऊया. एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 प्रश्न 3 मार्क. संदेशवहन म्हणजे काय? उबदार कपडे कोणत्या ऋतूत वापरतात? मोराची चिंचोली हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे संदेशवहन म्हणजे काय? तर माहितीची देवाणघेवाण म्हणजे संदेशवहन होय. उबदार कपडे हे हिवाळ्यामध्ये वापरतात आणि मोराची चिंचोली त्या नावातच आहे मित्रांनो, ती मोरासाठी प्रसिद्ध आहे. येथे 2500 मोर आहे या गावामध्ये. पुढे जाऊया. प्रश्न दुसरा ब, खालील कारणे लिहा. 2 लिहायचे आपल्याला 4 गुणांसाठी, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क आहे. जैविक घटकांचे संवर्धन करणे म्हणजे काय? जैविक घटकांचे संवर्धन करणे म्हणजे काय? तर आज काही जैविक घटकांचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे, काही जैविक घटक नष्ट झालेले आहेत. पर्यावरणाच्या एक घटकात बिघाड झाला तर त्याचा इतर घटकावर देखील परिणाम होतो. ती एक साखळी आहे, समतोल बिघडतो. पृथ्वीवरील जैविक घटक वेळोवेळी अस्तंगत होतात, म्हणजेच नामशेष होत असतात, म्हणजेच नाहीसे होत असतात. सध्याच्या काळात ही प्रक्रिया खूप वेगाने होत आहे, त्याला वेगवेगळे कारणं आहेत, त्यामुळे सर्व सजीवसृष्टी धोक्यात आलेली आहे. यामुळे जैविक घटकांचे संवर्धन होणे गरजेचे आहे.
प्रश्न काय आपला? जैविक घटकाचे संवर्धन करणे महत्त्वाचे का आहे? तर ह्या सगळ्या कारणामुळे आहे. जैविक घटकाचे संवर्धन करणे त्यावर एक चक्र अवलंबून असतं. जल प्रदूषणावर दोन उपाय सांगायचे मित्रांनो फक्त आपल्याला. तर जल प्रदूषण होऊ नये म्हणून कोणते दोन उपाय सांगू शकतो आपण? कारखान्यातील सांडपाणी प्रक्रिया करून नदी नाल्यात सोडावे, ते डायरेक्ट सोडले जाते, त्यात केमिकल राहतात, त्यातून वेगवेगळे मानवांना वेगवेगळे आजार होतात. त्यानंतर याच्यामधून जे काही जलचर प्राणी आहे त्यांचे अस्तित्व धोक्यात येते हे केमिकलयुक्त पाणी सोडल्यामुळं, म्हणून कारखान्यातील सांडपाणी प्रक्रिया करून नदीत सोडावे. आणि दुसरं, शेतीत मोठ्या प्रमाणावर रासायनिक खते व कीटकनाशके वापरले जातात, त्याऐवजी सेंद्रिय खते व सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करावा. हे झाले 12 मार्क परिसर अभ्यास भाग 1. आता परिसर अभ्यास भाग 2 8 मार्कासाठी मित्रांनो. त्यात रिकामी जागा बघा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. ज्या काळातील हत्यारामध्ये प्रामुख्याने दगडी हत्यारे मिळतात त्या काळाला आपण कोणतं युग म्हणतात? ताम्रयुग नाही, लोहयुग नाही, तर अश्मयुग म्हणतात. शेतीचे सुमारे 11,000 वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि येथे मिळाले, तर इस्रायल आणि इराकमध्ये मिळाले मित्रांनो, इस्रायल आणि इराकमध्ये. नवाश्मयुगाच्या सुरुवातीला डॅश डॅश घरे बांधली जात होती कुडाळाची. आपण हा एक्स्ट्रा प्रश्न दिला, रिकाम्या जागा दोनच विचारल्या जातात जनरल, पण आपण तिसरी एक्स्ट्रा दिली, मग इथं दोनच मार्क येतील मित्रांनो, 3 येणार नाहीत. हां, त्यानंतर पुढे जाऊया. ओळखा पाहू बरं 1 गुणांसाठी पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? तर पिठाची चक्की, मिक्सरमध्ये नाही, मसाला कांडप यंत्रामध्ये नाही, तर पिठाच्या चक्कीमध्ये आपण ते जातं जे असतं ते कशाचं असतं? दगडाचं असतं मित्रांनो. त्यानंतर 2 गुणांसाठी भारतात नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष कुठे मिळाले? तर भारतात गंगेच्या खोऱ्यात व दक्षिण भारतात नवश्मयुगाचे संस्कृतीचे अवशेष मिळाले. बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? तर बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी, मेंढी यासारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. त्यानंतर ड आहे 2 गुणांसाठी खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक लिहायचे फक्त. एखादी प्राणीजात माणसावळीच्या प्रक्रियेच्या प्रमुख 3 पायऱ्या कोणत्या? आपल्या प्रकरणात दिलेल्या आहे बघा त्या 3 पायऱ्या, ती कोणती आहे? रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे, त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचे वळण लावणे आणि त्यांच्यापासून दूध दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाचे कामे करून घेणे. हे आपल्याला 3 कारणे आहे प्राणीजात माणसावळण्याची, हे सांगता येतील. या पद्धतीनं संपूर्ण 20 मार्काची ही चाचणी आहे मित्रांनो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.